तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आता निवांत बसले होते, व्हिडिओ पण एडिटिंग केलं मी. तर मुले गेलेले आहे शाळेला सकाळीच. आता आहे घरातलं काम, भांडी धुणं आणि मिस्टर पण झोपलेत आता. तर दिवसभर आता माझं रुटीन आज तुम्हाला हे शेअर करणार आहे. आता कपडे तर फुलत घातलेले आहेत. आता किचन मला आवरून घ्यायचं आहे, गॅस पुसून घ्यायचा आहे, भांडे वगैरे घासायचे आणि कपडे धुवायचे, कारण पाऊस तर बारीक बारीक चालूच आहे, तरीही धुवून टाकते म्हणजे जास्त होणार नाहीत. एक दोन दिवसाचे कपडे जर जास्त झाले तर वाळू घालायला पण खूप प्रॉब्लेम येतो, त्याच्यासाठी चला तर व्हिडिओला स्टार्ट करत आहे. आज खूप लेट झालं व्हिडिओ स्टार्ट करायला. तर आता कपडे धुवून घेते. कपडे मी भिजत घातले होते, एक अर्धा तास अगोदरच भिजत घातले होते. तर पूर्ण आता भांडे वगैरे लावून घेत आहे. जे घासून ठेवलेले होते भांडे ते पण रॅकला लावून टाकले. पाणी निचरल्याच्या नंतर म्हणजे गोंधळ होत नाही जास्त. आणि मिस्टर झोपले त्याच्यासाठी जे बकेटी वगैरे आहेत ते बाहेर काढले आणि दार पण लावून घेतलं, कारण का तर आवाज जाऊ नये कपडे धुताना, कारण कपडे चा आवाज आपटताना जास्त येतो ना, तर मला कपडे आपटून धुवायला छान वाटते. तर इथे मी बाथरूममध्ये छोटासा धोंडा ठेवलेला आहे, त्या धोंड्यावरतीच मी कपडे धुते, कारण फरशीवरती व्यवस्थित निघत नाहीत त्याच्यासाठी. आणि मस्त आपल्या धोंड्यावरती घासून वगैरे कपडे धुता येतात, याच्यासाठी मी इथे छोटासा धोंडा ठेवलेला आहे. तेच कपडे मी आता धुवून घेत आहे. तर कपडे 2 दिवसाचे होते, कारण पावसामुळे काही वाळतच नव्हतं व्यवस्थित, त्याच्यानं कपडे पण मी धुतले नव्हते. तर आज पूर्ण थोडंसं ऊन आलं, त्याच्यासाठी इथे कपडे मी भिजत घातले होते आणि आता हे कपडे धुवून घेते लवकर लवकर. जेवढे लवकर धुतले म्हणजे वाळतीलही तेवढ्या लवकर म्हणून. जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे लावल्याच्या नंतरच इथे मी कपडे धुवून घेत आहे, बघू शकता. तर बाहेर कपडे धुण्यासाठी वगैरे काही जागा नाही आहे, तर बाथरूममध्येच मला कपडे इथे धुवावे लागतात. आणि मशीन आहे पण त्यांना कनेक्शन नाही आहे, त्याच्यासाठी मशीन एका साईडला बघू शकता ठेवलेलीच आहे वॉशिंग मशीन. तर त्याच्यासाठीच कपडे मला बाथरूममध्ये धुवावे लागतात. तर इथे मी कपडे पण धुवून घेते आणि त्याच्यानंतर मला पूर्ण किचन पण क्लीन करून घ्यायचं आहे, ते पण करून घेईल कपडे झाल्याच्या नंतर. मग नंतर आणखी स्वयंपाकही संध्याकाळचा चालू करावा लागेल मला. तर आज हे माझं दिवसभराचं रुटीन चालू आहे, तुम्हाला दाखवत आहे कसं आहे काय नाही ते. आणि आजचा लंच मी तुमच्याशी काही शेअर केलेला नाही, कारण खूप गडबड होती सकाळी सकाळी मुलांची, याच्यासाठी. तर बघू आणखी एखाद्या दिवशी एखादी लंचचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करील. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात माझे ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर कपडे झाल्याच्यानंतर कपडे वगैरे मी वाळू घातलेले आहे, म्हणजे वाळत घातले आहेत. त्याच्यानंतर आले किचनमध्ये. किचनमधले पूर्ण पसारा मी आवरला, बाजूला ठेवलं, कारण किचन मला क्लीन करून घ्यायचं होतं. बघू शकता गॅस पण थोडा खराब झालेला आहे, कारण स्वयंपाक केलेलं तेल वगैरे चिकटपणा येतो ना त्याच्यावरती. आणि जर रोज आपण क्लीन केलं नाही तर तो खूप घाण होतो. त्याच्यासाठी रोजचे रोज क्लीन केलं पाहिजे गॅस आपला. तर त्याच्यासाठी इथे मी छान घासणीने घासून घेत आहे आणि असं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे गॅसला पण. आणि किचन वाटा पण छान जी ताराची घासणी असते ना त्यानंच क्लीन करून घेतलेला आहे आणि स्वच्छ कपड्याने नंतर मी हे पुसून घेणार. तर बाजूलाही जे स्टाईल आहे ना त्याच्यावरती पण तेलाचे वगैरे डाग असतात, त्याच्यासाठी हे रोज मी क्लीन करून घेत असते पाण्याने. तर इथे घासणीने छान घासून स्वच्छ केलेलं आहे. आणि इथे पातेल्यात पण मी पाणी ठेवलेलं होतं, कारण लवकर घेऊन धुता येईल म्हणून. तर पूर्ण असं हे घासून घेऊन मी हे क्लीन करत आहे. तर याच्यानंतर मग मला आणखी परत स्वयंपाकाला पण लागायचं होतं, कारण मुलांची येण्याची वेळ पण होणार होती. त्याच्यासाठी मी लवकर लवकर किचन वगैरे आवरून घेतलं आणि पूर्ण भांडे पण मी घासून घेणार आहे. आता किचन तर क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं घासून घेतलेलं आहे मी. आणि स्वच्छ कपड्याने आता याला क्लीन पुसून घेणार आहे, म्हणजे कोरडं होईल आणि एकदम छान दिसेल. तर बघू शकता किचन पण छान क्लीन झालं आणि इथे मी कपड्यानं स्वच्छ पुसून पण घेतलेलं आहे. तर खूप जणी गॅस वगैरे घासून घासून कपड्याने पुसून घेतात, पण मला तसं नाही आवडत. मी छान गॅस छान मी घासून पाणी टाकूनच पुसून घेत असते, कारण का तो खूप छान स्वच्छ निघते. बघू शकता तुम्ही किती क्लीन झालेला आहे. आणि इथे एवढे भांडे आहेत ते आता मी घासून घेणार आहे. तर जाळी काढली वर, मी जाळी किचनच्या वरच एक खिळा ठोकलेला आहे, त्यालाच अडकून राहते. कारण बघू शकता तुम्ही माझं किचन खूप छोटंसं आहे, फक्त एकच माणूस याच्यामध्ये काम करू शकतं, दोघं जणं नाही करू शकत. तर खूप ॲडजस्ट केलेलं आहे मी किचन पण. आणि सिंकच्या वरतीच जाळी ठेवलेली आहे भांड्यांची, जे आपण रॅक म्हणतो ना तो. आणि छोटंसं साईडला मी आपले जे चम्मच वगैरे असतात ना ते अडकवण्यासाठी स्टँड लावलेला आहे खिळे ठोकून. तर इथे मी भांडे घासून घेत आहे आता आणि त्याच्यानंतरच स्वयंपाकाला लागेल.
किचन पण क्लीन झालेलं आहे छान, भांडे पण झालेत माझे. आणि वेळ झालेली आहे आता स्वयंपाक करण्यासाठी. चला तर आता स्वयंपाक करते. हे कपडे मी वाळू घातलेले आहेत, तर आता हे छान वाळलेत. आता हे घडी करून ठेवते. इथे भात ठेवला आहे आणि इथे शेवग्याच्या शेंगा आणि आलू दोन्हीही शिजत घातलेले आहे, कारण का तर आता मी बनवणार आहे शेवगा आणि आलूची मस्त अशी झणझणीत रस्सा भाजी. आता हे दोन्ही शिजत आहे तोपर्यंत मी कपड्याच्या घड्या घालून घेते. कपडे पण घडी करून ठेवले तोपर्यंत बघा इथे भाताला पण उकळी आली आणि शेंगा आणि आलूला पण. तर आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घालायची आहे. तर शेंगांना छान चव येईल त्याच्यासाठी इथे मीठ घातलं आहे आणि थोडीशी हळद.
इथे मसाला भाजून झाला आहे. कांदा, टोमॅटो आणि खोबरं, खसखस हे भाजून घेतलेलं आहे मी आणि पीठ पण मळून ठेवले चपात्यासाठी. आणि इकडे आपले शेंगा तर रेडीच आहेत. आता हे मसाला मी वाटून घेते. तर इथे घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात. आता हे बारीक करून घेते. याच्यातच आता घालूया मुठभर कोथिंबीर, हे सोबतच वाटून घ्यायचे आहे. आता मसाला भाजलेल्या कढईमध्येच मी इथे तेल घातलेलं आहे, एक 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आता आपण घालूया अर्धा चमचा मोहरी. तर मोहरी तडतडली आहे. आता आपण घालूया आलं लसणाची पेस्ट. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे कारण गरम झालेला आहे तेल पण, त्याच्यासाठी आलं लसूण आपल्याला छान तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आता घालूया थोडीशी हळद, लाल तिखट, एक 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, चवीपुरतं मीठ, कारण आपण शेंगा शिजताना पण मीठ घातलेलं आहे. गॅस आणखी बंदच आहे, मिरची जळेल याच्यासाठी मी गॅस बंद केलेला आहे. आणि असंच आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण घालूया याच्यामध्ये मसाला, धने, जिरे आणि मिऱ्याची ही पावडर आहे. लाल तिखट पण मस्त छान कलर आलेला आहे. भाजीला पण तर्री खूप छान येईल आणि मस्त झणझणीत रस्सा तयार होतो. आता आपण हे जे मिश्रण वाटून घेतलं आहे, ओलं वालं खोबरं, कांदा वगैरे, आता हे घालून घेते. आणि तेही मिक्स करून घेते. तर इथे मस्त आपला मसाला शिजत आहे. आता 1 चमचा हा काळा घरगुती मसाला घातलाय, तेही व्यवस्थित हलवून घेते. आता मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे.
तर कढीपत्ता घातला मी आता, अगोदर विसरून गेले होते तेलामध्ये टाकायचं, तर आता वरून घातला आहे. तर इथे मी थोडंसं पाणी घातलं आहे, हे बघा. तर आता याला छानपैकी तेल सुटेल, तर थोडंसं झाकून ठेवूया, म्हणजे तेल साईडनं उडणार नाही. हे बघा कसं पूर्ण उडालेलं आहे. तर प्लेट झाकूनच ठेवते एक 2 ते 3 मिनटं. तर बघा तेलही छान सुटत आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया शेंगा. वाव, कलर बघा किती भारी आलेला आहे, एकदम मस्त. आहा, तर बघा कलर पण छान आला. आता उकळी काढायची आहे. चला तर मुलं पण आलेली आहेत शाळेतून. हो हो आल्या. तर मुले पण आलेली आहेत शाळेतून. आता फक्त चपात्या राहिलेल्या आहेत, ते करून घेते. खूप घाम येत आहे कारण आभाळ आहे पण पाऊस नाही आहे, त्याच्यासाठी गरमी होत आहे जास्त. चला आता चपात्या टाकून घेते.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.